नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. माजी मंत्री रमेशचंद्र बंग यांच्या हिंगणा येथील निवासस्थानी त्यांनी सहकुटुंब भगवान श्री गणेशची प्रतिष्ठापना व आरती करून महाराष्ट्रात सर्वांच्या जीवनात आनंद व सुखाचे नवे पर्व घेऊन येवो अशी प्रार्थना करताना श्री गणेश चतुर्थी आणि श्री गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हा परिषदेतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गटनेते दिनेश बंग, महेश बंग, हिरू बंग, अरुणा बंग आदी बंग कुटुंबीय उपस्थित होते.